पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
So welcome back again. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज आहे वीस जून, एकवीस जून आणि आज आहे वटसावित्रीची पूजा. तर ही बघा मी मेहंदी काढलेली आहे. तर आता मी चालली आहे पूजेला. तर आज बऱ्याच दिवसांनी आपण कनेक्ट झालो आहोत, कारण थोडा कंटेंट आपला वेगळा गेला होता. बट आज आहे वटसावित्री पूजा, तर मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर आज मी पूर्ण रेडी झालेली आहे. तर चला आता आपण जाऊया वडाच्या पूजेला आणि तिकडे वटसावित्रीची पूजा करूया. तर मी तुम्हाला दाखवते मी ताट काय काय भरलेले ते बघा. तुम्ही पाहू शकता मी ते ताट भरून घेतलेलं आहे. पाच वाहनं भरलेली आहेत, पाच प्रकारची फळं भर दा ठेवलेली आहेत, ओटीचं सामान ठेवलेलं आहे, वस्त्र ठेवलेलं आहे, करंडा ठेवलेला आहे, धागा ठेवलेला आहे आणि आपल्याला एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. ते असं ताट मी पूर्ण सजवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला वडाच्या झाडाला पूजाला जायचं आहे. त्या अगोदर मी देवाची पूजा करून घेतली. देवाचा नैवेद्य लावून घ्यायचा, देवाची पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी ताट भरून घेतलेलं आहे. तर आता मी निघतोय, कारण माझी एक मैत्रीण येते, मग आम्ही एकत्र जाणार आहोत. तर ताट झालं आहे तयार आणि मेहंदी खूप छान रंगलेली आहे. कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली माझी मेहंदी आणि ताट सजवलेलं. तर चला आता आपण जाऊन प्रत्यक्षात तिकडे पूजा करून घेऊ.
चला सयानो चला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
बसू का मी पण?
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
हम्म.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला, सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. तिच्या नशिबात रेखा कशी बुडली धुक्यात, कशी बुडली धुक्यात. दृष्ट लागली कुणाची, माती पडली सुखात, माती पडली सुखात. पती कोसळला झाडावर नाही दैवाची बला, पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
सो अशा प्रकारे आमची वडाची पूजा संपन्न झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. आणि तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला, सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.